त्याचप्रमाणे राजमालाताई गुटे आणि खरं तर गोरगरिबांसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे आमचे मेवणे श्रीनाथ मानले आणि खरं तर हा कार्यक्रम ज्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या खेड तालुक्याला ज्या कार्यक्रमाची आवश्यकता होती, जो कित्येक दिवसापासून एकत्र एकल महिला ज्या एकत्र यायला पाहिजे, तर त्या मनीषाताई चांदगोड यांच्या माध्यमातून आपण या सर्व महिला एकत्र आल्या, त्याबद्दल त्यांचाही मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरं तर प्रत्येक माणसाला प्रत्येकाच्या गरजा, अन्न, निवारा आणि वस्त्र हे प्रत्येकाला असतात, परंतु आपल्या ज्या एकल महिला आहेत यांच्या डोक्यावरचं जर छतच नसेल आणि त्या जर अडचणीत असेल तर निश्चितप्रमाणे अनेक संस्था आपल्या तालुक्यामध्ये आहेत, विविध कार्यकारी संस्था आहेत, अनेक समाजसेवक आहेत, अनेक उद्योजक आहेत, परंतु कोणी काम करायला पुढे येत नाही. समाजाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे शासनाच्या माध्यमातून अनेक योजना असतात, त्या योजनांचा उपयोग सुद्धा आपल्याला ह्या सकल महिलापर्यंत घेऊन जाता येत नाही. कुलकर्णी सरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, बऱ्याच गोष्टी त्यांनी आपल्याला समजून सांगितल्या. खरं तर एक विधवा स्त्रीची काय भावना असती ही तुमच्या तुम्ही जे पाहता, तुम्ही तुमचं जे आयुष्य जगता, तर ते अतिशय म्हणजे तुम्हाला त्याचा किती त्रास होतो ह्या गोष्टीचा हा आम्ही कल्पनाही करू शकत नाही. कारण की तुम्ही रोजचं जीवन जे जगत असता, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची त्या ठिकाणी कमतरता असते. तुमचं माहेरी सासर जर तुमचं चांगलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अडचण येत नाही. परंतु आपला समाज हा एक चांगल्या पद्धतीने बांधला गेलेला आहे, परंतु या समाजामध्ये अनेक अशा रूढी परंपरा आहेत की ज्या रूढी परंपराला आपण कुठेतरी छेद दिला पाहिजे. तो छेद द्यायचा असेल तर प्रत्येक महिलेला समान वागणूक त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. म्हणजे मगाशी सरांनी सांगितलं की महिलेला त्या ठिकाणी आपण कुठल्या शुभ कार्यामध्ये विधवा महिला त्या ठिकाणी जात नाहीये, औक्षण करायला कोणाकडे जात नाही, लग्न साखरपुडे असेल तर विधवा महिलेला त्या ठिकाणी बोलवलं जात नाहीये. आता काही ठिकाणी ही प्रथा मोडत चाललेली आहे, काही काही ठिकाणी म्हणजे पहिला मान त्या ठिकाणी त्या महिलेला मिळतो. आज गणपतीचं त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठान असेल तर महिलेला त्या ठिकाणी पहिला मान दिला जातो. आणि असे अनेक प्रकारच्या ज्या आपल्या रूढी परंपरा आहेत त्या रूढी परंपरा हा छेद देण्याचं काम आपण सर्वजण करत असतात. तर निश्चितप्रमाणे मी माझ्या सेवेकरी माध्यम मी माझ्या मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या वर्षी दीड दोन वर्षामध्ये अनेक समाजोपयोगी काम त्या ठिकाणी केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठं जर केलं असेल तर मी मेडिकल कॅम्प त्या ठिकाणी सर्वात मोठा घेतला होता. मी आदिवासी पट्ट्यामध्ये गेली दोन वर्षापासून काम करतो आणि आजही त्या लोकांच्या बरोबर माझा कायम संपर्क असतो. मी जवळजवळ आठ हजार लोकांना त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याच्यातले साडेतीन हजार रुग्ण आजही माझ्या संपर्कात असून त्यांना जे काही मेडिसिन लागतात, त्यांना जे काही ट्रीटमेंट लागते तर ती कशाच्या नाही कशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुरवायचं काम करत असतो. तीनशे चाळीस मुलांचे त्या ठिकाणी ज्यांचे डोळ्यांचे ऑपरेशन त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून दिले. आमचे श्रीनाथ लांडे त्यांचं काम तर बऱ्याच वर्षापासून ह्या पंचक्रोशीमध्ये आपण पाहत आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या प्रत्येक प्रत्येक माणसाला त्याचा फायदा कसा होईल ते श्रीनाथ लांडेंनी त्यांच्या कामातून त्यांनी दाखवलेले आहेत. अशी बरीचशी लोक आपल्या ह्या सर्व लोकांसाठी काम करत असतात. तर मगाशी कवितानी कविता ताईंनी सांगितलं की आमच्या महिलांना भाऊ वाढदिवसासाठी तुम्ही काहीतरी एक समाजोपयोगी काम तुमच्याकडनं काहीतरी होईल. तर निश्चितप्रमाणे आमच्या वाढदिवसासाठी तुमच्यातला कुणाचा तरी एखादा वाढदिवस असेल, आपली सव्वीस जानेवारी असेल, महिला दिन असेल, तर माझा वाढदिवसासाठी मला तर काही तुम्हाला द्यायचं नाही, पण एक महिला दिन ज्यावेळेस असेल तर त्यावेळेस तुम्हाला निश्चितप्रमाणे आपल्या तालुक्यातील महिलांना काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी माझ्या मी सेवेकरी सोशल संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितप्रमाणे देईल असा मी शब्द देतो. आणि या कार्यक्रमाला बोलवलेला आम्हा सर्वांना बोलवलं त्याबद्दल मनीषाताई आणि त्यांच्या सर्व सहकारी यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.